मामी, चला ना पटापटा.
अगं चालले ना, पाय पाय चालायची सवय नाही राहील ना, त्याच्यामुळे मला चालवत नाही.
चला पटापटा, patlu एकटाच घरी आहे.
हा ना.
तो परत म्हणाले किती वेळच्या गेल्यात गावात, अजून का आल्या नाही, काय नाही.
समोसे लय गरम गरम भेटले पण, है ना?
हा. गरम गरम भेटले मग.
patluला लय आवडत आहे.
लय आवडतं तो तर आता गप्पा गप गप्पा गप गप्पा गप खाईल.
लय आनंद होईल त्याला.
हा, लय मज्जा येईल मग.
ए, पुन्हा गो दरवाजा तर लाईन दिसतोय, patlu कुठे गेला?
काय माहिती.
बाहेरून लावेल दरवाजा.
हा, कडी लावायला. हा कुठे गेला?
patlu!
तुम्ही इकडे बघा, मी इकडे बघते. हा.
चला आपण दोघी
चला मग दोघी जणी पाहू. patlu!
patlu!
थारच्या खाली पण आहे patlu!
patlu. पाय गं गाडीच्या
नाही, थारच्या खाली पण नाही. पाठीमागे चला. patlu!
patlu, असं न सांगता जाऊ, कुठे जात नाही.
काय हो? 10 मिनिटासाठी का गावात गेले की हा लगेच गायब होऊन जातो.
वर तर नाही ना गेला?
चला बरं तिकडून पाहू इकडे.
patlu!
नाही, याच्या खाली पण नाही.
याच्या खाली काला बसल तो?
त्याचं काय सांगा, कुठे तरी लपून बसतो तो.
मागचा दरवाजा लावले.
हा.
बाई, मला ना हे patluला लई सांभाळायला लागत.
काय हो?
patlu!
patlu!
नाही ना, दरवाजा तर लावेल वर.
हा, वरची कडी आहे. patlu!
ए patlu! बाई.
कुठे गेला हा?
patlu!
काय बाबा.
आता काय करायचं ग?
तो कुठं काय?
एक काम करायचं का? तिकडं रस्त्याला जाऊन पाहू, वावरा बिवराकडं.
हे हा.
चल बरं.
चला चला.
इकडं तिकडं पाय बरं.
I patlu!
बाई, वरही दिसा ना ग.
इकडे चला बरं, इकडे पाहू आपण.
patlu! ए patlu!
थांबा थांबा, मी इथं वरती पहा बरं.
हा?
पत्र्यावर, इथं वरती.
पत्र्यावर?
हा.
patlu!
नाही वरती.
नाही हो, पत्र्यावर नाही. शिडी कोणी लावली काय माहिती?
काय माहिती.
शिडी लावून वर बिरत नाही ना गे?
नाही, इथं बसलेला दिसाय ना. चला जाऊ दे, तिकडे जाऊ, मसोबाकडे तिकडे बघू आपण.
चल. हा, चल बरं ते म्हसोबाच्या मंदिराकडे पाहू.
चला
त्या बाय, त्या बाय ग patlu.
हा, तो ते बघ बसले.
बापरे, तिकडं बसलाय रस्त्याला.
चला मामी चला. याला ना काठीने मारायला पाहिजे.
हा ना, लय हट्टी झालाय हा patlu.
हा ना.
घर सोडून इकडे येऊन बसलाय. आपण गावात गेलो ना, इकडे येऊन बसलाय.
वरतूनच दिसला नसता, दिसला असता तर काय झालं असतं बरं?
हा ना, एक तर
माऊली किती बोलला असता आपल्याला.
मग एक तर मला टेन्शन आलं, patlu कुठे गेला कुठे नाही.
हा?
patlu, ये
काय रे patlu?
इकडे काय करतो रे?
हा, काय झालं? ए patlu,
मला माऊलीची आठवण येते.
हा,
माऊलीची आठवण येते.
आठवण येते.
माऊलीची आठवण येते.
अरे अरे, मग माऊली येणार आहे ना हो एक दोन दिवसांनी.
पण मला जायचंय माऊलीकड.
अरे ती किती लांब गेले, राजस्थानला गेले patlu.
इकडे बघ, रडू नको, रडू नको, रडू नको, हा रडू नको, रडू नको.
रडू नको, रडू नको patlu.
मामी, आता याला कसं शांत करायचं हो?
patlu, एवढा हट्टी नाही व्हायचा. आम्ही तुझ्यासाठी ना गरमागरम समोसे आणले.
हा मग
दाखव ग त्याला.
फेकून द्या मग. फेकून द्यायसाठी नाही आणले, स्पेशल तुझ्यासाठी आणलेत आम्ही.
आणि का रे patlu, तुला घर सांभाळ ठेवलं होतं ना?
मला माऊलीची आठवण आली म्हणून मी इकडे येऊन बसलो.
अरे पण घर तू खुशाल उघड टाकलंय, कडी अटकावून घेतली, निघून आलाय.
नाही तर काय.
मला माऊलीकडे जायचंय.
अरे तुला एवढा लांब कस काय नेल रे?
मामी, हा लय रडायला लागला आता. तुम्ही समजावा याला, आता काय करायचं आणि काय नाही आता.
अरे माऊली आला का मग खेळ ना त्याच्या सोबत, तुला माझ्या जोडीच ठेवलंय.
नाही, मला माऊलीकडे जायचंय.
जायचंय?
हा.
आयडिया.
हा?
आपण तू मला सांग, फोनवर बोलशील ना?
हा.
हा म्हणतो. मग चल मग घरी फोन लावून देते, तू माऊली संग बोला.
हा.
मग तर समोसे खाशील ना?
हा.
हा.
मला माऊलीला फोन लावून द्या.
हा हा.
हा.
चल.
चल.
चला चला चला.
मी त्याला किती आनंद झाला, कसा नाच राहिलाय. आणि चल आता तुला ना व्हिडिओ कॉलवर बोलायला लावते मी. हा, व्हिडिओ कॉल लावून दे बरं का ग निकिता याला.
हा हा, देते फोन लावून.
हा, तेव्हा कसं चाललं पाय.
कशी आयडिया केली, तर तसा घरीच नसता आला.
अगं त्याला माऊली करमत नाही, पण मग माऊली काय म्हणलं माहिती का?
हा.
मम्मी, आम्ही पप्पा आणि मी हा दोघे चालले, मग तुला जोडी, मग patluला तुझ्या जोडी ठेवीत.
मग याला जोडी ठेवलं ना, हा तिकडे पळत लगे.
तो patlu पाय ना किती हट्टीपणा करून राहिलाय. patlu, चला आता घरात समोसे खाऊन घे.
सरळ घरात चला आता.